हॅलो, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आज बघा आपण आता शेपूची भाजी करणार आहोत अशी. बघा, आता मी आधी दोन पळ्या तेल टाकलं आणि चांगलं तेल लाल होईपर्यंत हलवून घेतलं. आता मी तेल चांगलं तापलं तर मोहरी जिरे टाकते आणि मी ना कुठली पण डाळ चालते, पण मी तुरी डाळ घेतली, असं टाकून द्यायची थोडी. मुगाची तुरीची आपल्याला दोन्हीपैकी कुठली घ्यायची. टाकली मी आता हळद टाकते. तर बघा ते चांगलं लाल झालं तर आता मी शेपूची भाजी टाकून देते. बारीक चिरून घेतली शेपूची भाजी मस्तपैकी. हे छान चिरून घेतली. आता आपण असं टाकलं ना, सगळं खालीवर करून घेते मी. हिरवीगार भाजी चांगली भारी झाली सगळं. त्या भाज्या स्वच्छ व्हायला लागल्या आता. मस्तपैकी चिरून घेतली. आता याच्यामध्ये मी हिरव्या मिरच्या थोड्याशा जास्त नाही, जास्त तिखट असल्यामुळे 3-4 मिरच्या टाकल्या. आता हिरवी मिरची, लसूण असं टाकून दिलं. आता आपण डाळाचं कूट टाकणार आहोत त्याच्यामध्ये. जसं आपलं पाहिजे तसं टाकायचं आपण, कारण हे पालेभाज्या दिवसात चांगलं असतं खायला. पण स्वच्छ मीठ टाकून धुवायच्या. आता मी याच्यात हळद टाकणार आहे. आपण हळद फोडून टाकली असती तर ती जळाली असती, म्हणून वरून हळद टाकते मी. आपण याच्यावर आता होऊ देणार आहोत याला. बघा आता आपली शेपूची भाजी तयार, शेपूची भाजी तयार आहे आपली. आता अशी शेपूची भाजी तयार आहे. मग अशी जास्त मी सुकी नाही केली, थोडी रस्सा भाजीच केली. आवडल्यास माझ्या नवीन असाल तर माझे व्हिडिओ सबस्क्राईब लाईक जरूर करा. माझ्या पद्धतीने शेपूची भाजी नक्कीच करून बघा.